जेवण आवडत नाही.
नाही तर खरं.
नाद करायला नाही आमच्या जेवणाचा, नाद करायला नाही. सचिन कुंभार.
होय.
वडिंकर लोक माझा लोकांनी सोन आम्ही करतो. छोटं आटलं होतं. एक मुंडे 1 किलो वाटला, म्हणजे तीन आटले झाले. 10-10 मुंड्या करतो तुम्ही.
या फक्त कोल्हापुरातच मिळणारी अस्सल चवीची रक्तीमुंडी थाळी खायला. मंडळी, रक्तीमुंडी थाळी खाणे म्हणजे एक धाडसच आहे, कारण बकऱ्याची मुंडी आणि रक्ती ही योग्य पद्धतीने बनली तर ठीक, नाहीतर ट्राय करू म्हणून खावावी आणि ती जर चवीच्या बाबतीत फसली तर आयुष्यात पुन्हा तुम्ही हा प्रकार कधीच खाणार नाही. आणि तशीच काहीशी भीती माझ्या मनात या थाळीबद्दल होती, त्यामुळेच मी आजपर्यंत ही थाळी खाण्याचं धाडस केलं नव्हतं. पण आज माझ्याबरोबर ही रक्तीमुंडी थाळी चवीने खाणारे मित्र होते आणि त्यांच्याच सजेशनने मी ही थाळी खायला आलोय बीटी कॉलेज रोडवर केडीसी बँकेशेजारी रक्तीमुंडी स्पेशालिटी असलेल्या हॉटेल हर्षला, जे गेल्या 25 वर्षापासून हा पदार्थ योग्य पद्धतीने बनवत आहेत, ज्यामध्ये रक्तीमुंडी प्लेट, खिमा, सोलकडी आणि तांबडा पांढरा रस्सा. रक्तीमुंडी खायची तर थाळीतील इतर पदार्थ बाजूला ठेवून रक्तीमुंडीची प्लेट अशी पलटी करायची आणि या पद्धतीने खायला सुरुवात करायची. त्यानंतर तांबडा पांढरा रस्सा पिऊन मग मेन डिशचा आस्वाद घ्यायचा, ज्यामध्ये मुंडीतील वेगवेगळे पार्ट्स असून कोणताही उग्र वास न येता ही डिश परफेक्ट बनवली आहे, त्यामुळे खायला एकदम स्वादिष्ट. सोबतीला तुम्ही इथले हे मोठे स्पेशल मटन चॉप सुद्धा नक्की ट्राय करा, जे परफेक्ट असून मोस्ट रेकमेंड आहेत. मी तर या जेवणाचा कडक चपाती, मुंडीतील वेगवेगळे पार्ट्स आणि या मसाले भातासोबत पुरेपूर आस्वाद घेतला आणि तुम्ही सुद्धा ही परफेक्ट चवीची रक्तीमुंडी खाण्यासाठी या ठिकाणाला अवश्य भेट द्या.